नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळाद्वारे नववर्ष स्वागत यात्रेत खानदेश चित्ररथ सहभागी करून नववर्षाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. कल्याण नववर्ष स्वागत यात्रेचे हे पंचवीसवे वर्ष रौप्य महोत्सवी वर्ष होते. इंडियन मेडिकल असोसिएशन व कल्याण सांस्कृतिक मंच दरवर्षी कल्याण शहरात नववर्ष स्वागत यात्रेचं आयोजन करून यावर्षी त्यांनी उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास महामंडळात सहभागी होण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास महामंडळाचे अध्यक्ष खानदेश विकास महामंडळाचे अध्यक्ष विकास पाटील यांनी आपला खानदेश चित्ररथ तयार केला. या चित्ररथात खानदेशातील महापुरुषांचे माहिती व त्यांची वेशभूषा केलेली पात्र सहभागी करण्यात आली होती. आदिवासी स्वातंत्र्यवीर व इतिहासाच्या पानातील दुर्लक्षित स्वातंत्र्य योद्धा वीर ख्वाजा नाईक, शाहू फुले आंबेडकर यांच्या कार्याला दिशा देणारे महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे भारतीय स्वातंत्र्यलढ्यात महत्त्वाचे योगदान देणारे साने गुरुजींचे येरवडा जेल तोडून त्याकाळी ब्रिटिशांच्या हातावर तुरी देऊन प्रसार झालेल्या क्रांतीवीरांगना लीलाताई पाटील, बहिणाबाई चौधरी, तर मेरी झाशी नहीं दूंगी म्हणत ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडणारी महावीरांगना झाशीची राणी, गोळी चालवायची असेल तर सर्वात आधी माझ्यावर चालवा असं म्हणत स्वातंत्र्यलढ्यात आपल्या प्राणाची आहुती देणारे लक्ष्मीकांत पाटील असा सुंदर चित्ररथ तयार करण्यात आला होता. तसेच या चित्ररथाला आपल्या सांस्कृतिक संगीतातील गायकांनी चार चांद लावले. बहिणाबाईच्या कविता, साने गुरुजींचे देशभक्तीवरचे गीत यांनी संपूर्ण परिसर दुमदुमून सोडला होता. यात सुमधुर गायक सुनीता बोरसे, आशा वाडिले, योगिता सोनावणे, हेमलता देसले, चेतना भालेराव, प्राध्यापक प्रकाश माळील, रवींद्र शिंपी, रतिलाल कोळी, श्रीरंग अत्रे यांनी कार्यक्रमात बहार आणला. तर या कार्यक्रमाचे नियोजनासाठी उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास महामंडळाचे अध्यक्ष विकास पाटील, कोषाध्यक्ष अर्जुन पाटील, महिला आघाडी सचिव वर्षा पाटील, सुधाकर भामरे, विनोद शेलकर, सुनील इंगले, मिलिंद बागुळ, विनायक संन्यासी, सुभाष सरोदे, संजय बिलोले, कमल पाटील, जी आर पाटील, शोभा पाटील, प्रांतिक तेली समाजाचे प्रादेशिक सचिव सुनील चौधरी, भूषण चौधरी, धनगर समाजाचे देवराम कणखरे, भोई समाजाचे एस एम भोई तसेच विविध सामाजिक प्राति प्रतिनिधी सहभागी झाले होते. तसेच इंद्राला ग्रुपने सुद्धा आपल्या शैक्षणिक स समूहासोबत या यात्रेत खानदेश विकास महामंडळासोबत सहभागी झाले. इंद्राला ग्रुपचे चेअरमॅन डॉक्टर विजय महाजन, प्राचार्य श्री भारंबे, प्राध्यापिका निकिता कोल्हे मॅडम तसेच अनेक सहकारी यात्रेत सहभागी झाले होते. Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.